नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आयुष्य हे खूप सुंदर आहे, फक्त कुठं बोलायचं आणि कुठं थांबायचं हे समजायला पाहिजे. आयुष्य हे सुंदरच आहे, पण किती सांगायचं आणि किती ऐकायचं हे जमायला पाहिजे. आयुष्य हे खूप सुंदरच आहे, पण कुठे ताणायचं आणि कुठे सोडायचं हे यायला पाहिजे. आयुष्य तर खूप सुंदरच आहे, पण किती विसरायचं आणि किती आठवायचं हे समजायला पाहिजे. आयुष्य हे खूप सुंदर आहे, किती करायचं आणि कोणासाठी करायचं हे समजायला पाहिजे. कोणाच्या चांगलेपणाचा इतका फायदा घेऊ नका की त्याला वाईट बनायला भाग पाडेल. लक्षात ठेवा की वाईट हा नेहमी तोच बनतो जो पहिलं चांगलं बनवून तुटलेला असतो. जे साधे असतं ते छान असतं, मग ते जगणं असो किंवा मग वागणं असो. माणसाने श्रीमंतीचं कौतुक जरूर करावं, पण साधेपणाला दारिद्र्य कधीच समजू नका. माणसं बदलत नसतात, पण ती कालांतराने कशी आहेत हे आपल्याला कळत असतं. थोडंफार सहन करायला शिकलं पाहिजे, कारण आपल्यातही बऱ्याच अशा कमतरता असतात ज्यांना समोरची माणसं सहन करत असतात. जे खरे प्रेम करणारा तुमच्याकडे कधीच पैसा संपत्ती मागत नाही, त्याला तुमचा वेळ हवा असतो. विचार आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा. संकटातून संधीचा जन्म होतो. आयुष्यातील प्रत्येक संकट ही एक नवीन संधी आपल्याला काहीतरी शिकायला देते, जी आपल्याला अधिक मजबूत बनवते. आयुष्य ही एक सुंदर कविता आहे, जिच्या प्रत्येक ओळीमध्ये एक नवीन अर्थ लपलेला आहे. आपल्या जीवनाच्या कवितेला सुंदर बनवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. विचार आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन विचारांसोबत.